नमस्कार मित्रांनो, श्री ऑटोमॉल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आपण आज रविवार संडे स्पेशल आजचा व्हिडिओ आपण तुम्हाला पूर्ण गाड्यांच्या डिटेल्समध्ये माहिती देणार आहे, ज्या गाड्या आपल्या येणार आहेत. आता स्टॉक बघायला गेलं तर भरपूर गाड्यांचा स्टॉक येणार आहे मित्रांनो. दसरा आणि दिवाळीनंतर आपल्या जवळजवळ 100 ते 110 गाड्यांचा स्टॉक येणार आहे. तुम्ही आता गाड्या कंटिन्यू आपल्या एक 10, 15, 8, 10 गाड्या, 20, 30, 35 गाड्या कंटिन्यू येणार आहेत. मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो, तुम्ही एकदा आपल्या श्री मोटर्सला बारामतीमध्ये तुम्हाला बऱ्याच लोकांची मागणी आहे, सर आम्हाला ॲड्रेस सांगा. आपला ॲड्रेस आहे MIDCमध्ये रुई पाटीच्या कमानीच्या आतमध्ये श्री मोटर्स, तालुका बारामती, डिस्ट्रिक्ट पुणे. बऱ्याच लोकांना खूप लांबून यावं लागते. आपला टायमिंग आहे सकाळी 10:30 ते रात्री 7, 7:30 वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकता. आपलं शॉप चालू असते. मित्रांनो, चला आपण आता एक एक गाड्यांच्या पूर्णपणे माहिती घेऊयात. चला, प्रथमतः आज आपण स्पोर्ट गाड्यापासून पल्सर या गाडीपासून सुरुवात करूया. मित्रांनो, ही डिसेंबर 2023ची गाडी आहे. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये RC book original आहे. ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाहीये. यावरती लोन सुविधा पण उपलब्ध आहे. या गाडीची ऑफर आपण फक्त आणि फक्त एक 65,000 रुपये ठेवले आहे. मित्रांनो, प्रथमतः दुसरी गाडी घेऊया, पल्सर 125. मित्रांनो, ही पण गाडी 2023ची आहे. गाडी अगदी गाडीची कंडिशन पाहून घ्या. मित्रांनो, या गाडीची आपण ऑफर ठेवलेली आहे 65,000 रुपये. तसेच की 2019ची BS4 गाडी, या गाडीची ऑफर आपण या गाडीमध्ये तुम्हाला bank NOC, TTO set, notary, sale letter अशा प्रकारे आपल्याला यामध्ये डॉक्युमेंट मिळतील. मित्रांनो, या गाडीची ऑफर आपण 45,000 रुपये ठेवले आहे. तसेच 2023ची पल्सर, पल्सरमध्ये स्टॉक अवेलेबल आहे भरपूर आता. मित्रांनो, या गाडीची आपण ऑफर 65,000 रुपये ठेवले आहे. मित्रांनो, जसं काही गाडीच्या थोडंफार किमतीमध्ये डिफरन्स येतो प्रत्येक व्हिडिओमध्ये. आपण कसं होतं, ज्या किमती आपण वाटेल तसं त्या किमती आपण वरून येतात तशा आपण किमती सांगतो. मित्रांनो, गाडीची कंडिशन पाहून घ्या. चला, MH 11मध्ये NS Pulsar 2023ची ऑरेंज कलरमध्ये गाडीची कंडिशन पाहून घ्या. मित्रांनो, टायर कंडिशन पाहून घ्या. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. या गाडीमध्ये पण तुम्हाला bank NOC, TTO set, notary तसेच आपले सेल लेटर मिळेल. या रितसर बँकेच्या लेटरवरती गाड्या विकल्या जातात.
तसेच की आता स्पोर्टमध्ये आपण करिझमा व्हाईट कलरमध्ये, या गाडीचं पेपर सगळं क्लिअर आहेत. ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही मित्रांनो. गाडी अगदी कंडिशनमध्ये आहे. या गाडीमध्ये तुम्हाला ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. या गाडीमध्ये RC book original आहे. ही गाडी फक्त तुम्हाला 50,000 रुपयाला मिळणार आहे मित्रांनो. तसेच चला, पुढील गाडी आपण सुझुकी जिक्सर घेणार आहोत. सुझुकी जिक्सर MH 12 मध्ये गाडी. गाडी 2018ची आहे. गाडी अगदी क्लीन कंडिशन मध्ये मित्रांनो. ही तुम्हाला गाडी ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 32,000 रुपयाला देणार आहे मित्रांनो आज आपण या ऑफरमध्ये गाडी. तसेच MH 14 मध्ये पुढील गाडी एक्स्ट्रीम लेटेस्ट लुक 2024 मॉडेल मित्रांनो. गाडीची कंडिशन पाहून घ्या. 2024ची गाडी आहे. या गाडीमध्ये तुम्हाला बँक NOC मिळेल, लेटर मिळेल, आपलं सेल लेटर मिळेल मित्रांनो. ह्या गाडीची ऑफर आपण फक्त आणि फक्त 65,000 रुपये ठेवले आहे. चला मित्रांनो, आपण आता स्प्लेंडरचा स्टॉक बघूयात. 2024 मॉडेल, ब्लॅक एडिशन मध्ये गाडी मित्रांनो, आता स्टॉक मध्ये आलेली आहे गाडी. या गाडीची ऑफर आपण एक 60,000 रुपये ठेवले आहे मित्रांनो. मार्केटमध्ये पेक्षा किमती कमी आहेत आपल्याकडं. चला, पुढील गाडी MH 22 मध्ये AX 2159 या गाडीचा नंबर आहे. स्प्लेंडर 2021ची मित्रांनो. या गाडीची ऑफर आपण 50,000 रुपये ठेवले आहे. चला, पुढील गाडी स्प्लेंडर 2022, सॉरी, 2024चं मॉडेल आहे मित्रांनो. या गाडीची ऑफर आपण एक 60,000 रुपये ठेवले आहे. MH 23, Beed RTO. गाडीची कंडिशन पाहून घ्या. पुढील गाडी स्प्लेंडर. स्प्लेंडरचा स्टॉक आपल्याकडे भरपूर अवेलेबल असतो मित्रांनो. MH 13मध्ये सोलापूर, 2021 मॉडेल मित्रांनो. ब्लॅक सिल्वरमध्ये गाडी, 48,000 रुपयाला गाडी मित्रांनो. या गाडीमध्ये रितसर बँकेची NOC, TTO set, sale letter दिले जाते. ज्या गाडीचा RC book आहे त्या गाडीचा RC book सांगितलं जातं. या गाडीमध्ये RC book आहे. ज्या गाडीला लोन सुविधा उपलब्ध आहे ते लोन सुविधा उपलब्ध सांगितलं जातं. चला मित्रांनो, MH 14, Pimpri Chinchwad RTO, 2023ची गाडी मित्रांनो, 56,000 रुपयाला गाडी. आपल्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट किमती सांगितल्या जातात मित्रांनो. रविवारी भरपूर लोक आपल्या गाडीची कोणत्या कोणत्या ज्या गाड्या आलेल्या आहेत त्याची वाट बघतात. ज्या पसंत आहे त्या गाडीसाठी कॉल करा मित्रांनो. आपण स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. MH 25 मध्ये चला, उस्मानाबाद RTO मित्रांनो. ही गाडी 2023ची आहे. गाडीची कंडिशन पाहून घ्या. MH 25 car.
पटापट गाडीला व्हिजिट करा, आपल्या शॉपला व्हिजिट करा, गाड्या पहा. 2023ची गाडी 56,000 रुपयाला मित्रांनो आपल्या गाडीची ऑफर आहे. MH 16मध्ये. चला, नगर RTO, MH 16, 2023ची गाडी मित्रांनो. गाडी फक्त आपण 56,000 रुपयाला देणार आहोत. गाडीची कंडिशन पाहून घ्या. गाडी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. चला, आणखीन एक गाडी आपण पुढील गाडी एक्सटेक मॉडेल, स्क्रीन डिस्प्ले गाडी, 2023ची गाडी, MH 16, नगर RTO, 56,000 रुपयाला मित्रांनो गाडी देणार आहोत. गाडीची कंडिशन पाहून घ्या. या सर्व गाड्या फायनान्सच्या आहेत. यामध्ये रितसर तुम्हाला bank NOC, TTO set, notary, sale letter दिली जाते मित्रांनो. चला, MH 50मध्ये आपण कराड. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. स्प्लेंडर, सुपर स्प्लेंडर रेड कलरमध्ये गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. चला मित्रांनो, ऑफर किंमत आहे या गाडीची फक्त आणि फक्त 50,000 रुपये. चला, पुढे स्टॉक पाहूया आपण HF डिलक्सचा. HF deluxe 2023, MH 45मध्ये, अकलूज RTO. मित्रांनो, ही गाडी आपण फक्त आणि फक्त एक आपण गाडी 52,000 रुपयाला देणार आहे मित्रांनो. गाडीची कंडिशन पाहून घ्या. चला, MH 11, Satara RTO. पुढील गाडी HF deluxe 2000 मित्रांनो, 2023ची गाडी आहे. चला, ऑफर किंमत फक्त आणि फक्त 45,000 रुपये. मित्रांनो, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. चला, 100 HF kick start model आहे. चला, 2023ची गाडी पुढील, MH 42, Baramati RTO. गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. मित्रांनो, या गाडीची आपण ऑफर 55,000 रुपये ठेवले आहे. चला, आता पुढील गाडी घेऊया. HF deluxe MH 42. ही गाडी 2021ची आहे. यामध्ये ट्रान्सफरला कोणती अडचण नाही मित्रांनो. या गाडीमध्ये लोन सुविधा पण उपलब्ध आहे. चला, ऑफर किंमत 45,000 रुपये मित्रांनो. या गाडीची आपण फक्त 45,000 रुपये. गाडीची टायर कंडिशन, RC book, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही, लोन सुविधा पण उपलब्ध आहे मित्रांनो HF मध्ये. तसेच पुढील गाडी 2020, 2020ची गाडी. या गाडीमध्ये तुम्हाला bank NOC, TTO set, notary, sale letter, रितसर. या गाडीची ऑफर किंमत फक्त आणि फक्त 38,000 रुपये. तसेच मित्रांनो, आता आपण TVS Radeon MH 12मध्ये मित्रांनो, ही गाडी 2022ची आहे. गाडी अगदी कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. ऑफर किंमत फक्त आणि फक्त या गाडीची 45,000 रुपये मित्रांनो. चला मित्रांनो, MH 14मध्ये 2023चं मॉडेल, गाडी ब्लॅकमध्ये, TVS sport. मित्रांनो, ही गाडी ऑफरमध्ये फक्त आणि फक्त आपण 48,000 रुपयाला देणार आहोत मित्रांनो. 2023ची गाडी, गाडीची कंडिशन पाहून घ्या. तसेच सिटी 100मध्ये 2019ची गाडी. आता पुढील गाडी, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशन मित्रांनो. ही गाडी ऑफरमध्ये फक्त आणि फक्त आज आपण देणार आहोत 28,000 रुपयाला. चला, ऑफर किंमत मित्रांनो आज दसरा स्पेशल. प्लॅटिना मॉडेल आहे मित्रांनो 2021. मित्रांनो, या गाडीची ऑफर आपण फक्त आणि फक्त एक 40,000 रुपये देणार आहोत मित्रांनो. चला, प्लॅटिना 2024 मॉडेल, MH 42, Baramati RTO. गाडीची कंडिशन पाहून घ्या, गुड आणि क्लीन कंडिशन मित्रांनो गाडी. चला, ऑफर किंमत फक्त आणि फक्त आज 50,000 रुपये. चला, MH 45मध्ये पॅशन प्रो हिरो, गाडी अकलूज RTO. मित्रांनो, या गाडीमध्ये ओरिजिनल RC book आहे, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. ऑफर किंमत फक्त आणि फक्त 45,000 रुपये. मित्रांनो, अशी ऑफर कुठेही नाही, ऑफरचा लाभ घ्या. चला, MH 42मध्ये शाईन, होंडा शाईन 125 CC, MH 42, गाडी 2022 डिसेंबर, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशन मित्रांनो. चला, ऑफर किंमत फक्त आणि फक्त 55,000 रुपये. चला, MH 42मध्ये 2021ची गाडी, अकलूज, सॉरी, बारामती RTO मित्रांनो. चला, ऑफर किंमत फक्त आणि फक्त 50,000 रुपये. शाईन, होंडा शाईनचा लॉट मित्रांनो. आणखीन एक होंडा शाईन BS4 model 2019. चला, गाडी गुड आणि क्लीन कंडिशन मित्रांनो, गाडी बघून घ्या. चला, ऑफर किंमत फक्त आणि फक्त 45,000 रुपये, BS4. चला, आणखीन एक गाडी होंडामध्ये CD 1110. गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो, गुड आणि क्लीन कंडिशन, 2022ची गाडी. ऑफर किंमत फक्त आणि फक्त 48,000 रुपये मित्रांनो. गाडीची कंडिशन पाहून घ्या. चला, आता आपण पुढील गाडी घेऊया. चला मित्रांनो, पेट्रोलच्या जमान्यामध्ये इलेक्ट्रिक बाईक घेऊन आलो आपण आज. या गाडीमध्ये ओरिजिनल RC book आहे, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. गाडीची कंडिशन पूर्ण पहा, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. या गाडीला ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. ऑफर किंमत फक्त आणि फक्त 60,000 रुपये. या गाडीची किंमत भरपूर आहे आणि मार्केटमध्ये गाडी विकायला नाही, आपल्याकडे आलेली आहे मित्रांनो. या गाडीचा आपण लाभ घ्या. चला, स्पोर्टमध्ये अगदी 2023ची गुड आणि क्लीन कंडिशन मित्रांनो, R15 या गाडीची नवीनची किंमत 2,30,000 प्लस आहे मित्रांनो. आज ही गाडी ऑफरमध्ये MH 12मध्ये ही गाडी फक्त आणि फक्त आपण 1 लाख रुपयाला गाडी देणार आहे मित्रांनो. सुवर्ण संधी, स्पोर्ट R15. गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. स्पोर्टमध्ये आजची गाडी R15. गाडीची पूर्ण टायर कंडिशन, पूर्ण गाडी पहा. चला मित्रांनो, आपण पुढील आज मोपेडचा स्टॉक पाहूयात. मोपेड स्टॉक MH 12मध्ये. चला मित्रांनो, 2025ची गाडी प्लेझर, हिरो प्लेझर. ऑफर किंमत या गाडीची मार्केट तोड प्राइसमध्ये मित्रांनो, ही गाडी फक्त आणि फक्त आपण 60,000 रुपयाला देणार आहोत मित्रांनो. चला, ज्युपिटर 2023 मॉडेल, MH 42मध्ये, गाडीची ZX model मित्रांनो. ही गाडी ऑफरमध्ये आपण फक्त आणि फक्त 56,000 रुपयाला देणार आहोत. चला, MH 11मध्ये 2024ची गाडी मित्रांनो, सातारा RTO. गाडीची कंडिशन पाहून घ्या. 2024ची गाडी, ऑफर किंमत मार्केट तोड प्राइस 62,000 रुपये मित्रांनो, 2024ची गाडी. तसेच की आणखीन एक ज्युपिटर ZX model 2023, offer किंमत MH 42मध्ये डिसेंबर 2023ची गाडी मित्रांनो. गाडीची ऑफर किंमत फक्त आणि फक्त 56,000 रुपये. MH 42मध्ये होंडा ॲक्टिवा 2022 मॉडेल मित्रांनो. चला, ऑफर किंमत फक्त 52,000 रुपये. तसेच पुढील गाडी हिरो डुएट 2024ची गाडी मित्रांनो. ही गाडी ऑफर किंमत फक्त 55,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. पुढील गाडी MH 14मध्ये ओकिनावा, MH 14मध्ये 2023ची गाडी मित्रांनो. या गाडीमध्ये ओरिजिनल RC book आहे, चार्जर आहे. ऑफर किंमत फक्त 45,000 रुपये मित्रांनो. तसेच पुढील गाडी एम्पियर MH 14मध्ये 2024ची 7 महिन्याची गाडी मित्रांनो. ऑफर किंमत फक्त 55,000 रुपये. यामध्ये पण चार्जर आहे अवेलेबल. असाच स्टॉक पाहत राहा मित्रांनो. आपण श्री मोटरचा आता सविस्तर स्टॉक पाहिला. जसेच की आपल्याकडे एक MH 42मध्ये फोर व्हीलर पण आहे, किया सेल्टॉस डिझेलमध्ये गाडी आहे मित्रांनो. या गाडीची ऑफर आपण 12.5 लाख रुपये सांगत आहोत.
जर कोणाला आपल्याला टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घ्यायचे असतील, फोर व्हीलरमध्ये आपल्याकडे जास्त स्टॉक नसतो, टू व्हीलरमध्ये आपल्याकडे 100+ स्टॉक अवेलेबल असतो. दसरा आणि दिवाळी निमित्त आपण आणखीन एक 100 गाड्यांचा स्टॉक अवेलेबल करणार आहोत मित्रांनो. त्यामध्ये स्प्लेंडरचा स्टॉक आहे, स्पोर्ट गाड्यांचा स्टॉक आहे, मोपेडचा स्टॉक आहे, भरपूर गाड्यांचा स्टॉक आहे मित्रांनो. मित्रांनो, जसं जसं गाड्या येणार आहेत तसा मी इंस्टावरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणार आहोत. मित्रांनो, ज्यांना कोणाला गाड्या घ्यायच्या असतील त्यांनी एकदा आपल्या शॉपला व्हिजिट करा. आपल्या दिलेल्या स्क्रीनवरती नंबरशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आपल्या यूट्यूब IDला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि तुम्ही आम्हाला भरभरून सपोर्ट केला मित्रांनो, असाच सपोर्ट तुमचा राहू द्या. धन्यवाद.